सदरची लक्षवेधी ही पनवेल तालुक्यातल्या आणि पनवेल महापालिका हद्दीतल्या खारघर या शहराच्या नागरिकांच्या दारूबंदीच्या आणि दारूच्या वेगवेगळ्या विक्रीच्या परवान्याला विरोध करण्याच्यासाठी म्हणून आहे. अध्यक्ष महोदय, खारघर हे तसं हमरस्त्यावरचं गाव आहे आणि आजच्या काळामध्ये खारघरची गणना ही अत्याधुनिक अशा पद्धतीच्या शहरामध्ये होते आहे. पण रस्त्यावरती असलेल्या या गावामध्ये सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार दोन साली परवाना दिला गेलेला आहे. याच्या आधी या ठिकाणी कुठलाही दारूचा परवाना नव्हता, दारू विक्रीचं त्या ठिकाणी दुकान नव्हतं. दोन हजार दोन साली या ठिकाणी पहिला परवाना दिला गेला होता आणि तेव्हापासून या संदर्भामधला विरोध सुरू झाला आणि वेगवेगळ्या पद्धतीची निवेदनं देत दारूबंदीच्या संदर्भामधली मागणी आग्रह करत जी सुरुवात झाली, याच्यामुळे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दारूबंदी झाली. दोन हजार सात साली चौदा नोव्हेंबर रोजी या ग्रामपंचायतीनं ठराव केला आणि दारूबंदी केली. त्यानंतर त्यानं या ठिकाणी वेगवेगळ्या टप्प्यावरती या दारूच्या दुकानांच्या विरोधामध्ये आंदोलनं होत राहिली आहेत. संघर्ष नावाची एक संस्था, ही संस्था सगळ्या सामाजिक राजकीय संघटनांनी एकत्र येऊन स्थापन केली. अध्यक्ष महोदय, त्यांच्या चळवळीचा इतिहास हा प्रचंड मोठा आहे आणि या सगळ्या निवेदनं आणि या सगळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी दा-, दारूच्या दुकानांवरती सातत्यानं बंदीची मागणी होत राहिली. आतापर्यंत केवळ तीन हॉटेल, एक फोर स्वतःला फोर स्टार म्हणवणारं हॉटेल त्यांच्याकडे परवानगी बारची, एक आणखीन एक निरसुक पॅलेस, जे जे रसोई, एवढ्यालाच त्या ठिकाणी आतापर्यंत परवानगी मिळाली. ती सुद्धा कायद्याचे पळवाटा शोधूनच त्या ठिकाणी त्यांनी परवानगी मिळवली. या सगळ्याच्या विरोधामध्ये सातत्यानं खारघरच्या नागरिकांनी संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळे आत्ता ज्या वेळेला एक थेट वाईन शॉप हे मुंबईतल्या परवानगी शिफ्ट करून रस्त खारघरमधल्या एका मोठ्या रस्त्यावरती, मुख्य रस्त्यावरती देण्यात आलं, तेव्हा लोकांच्या भावनांचा कडेलोट झालेला आहे. सन्माननीय मी समजतो की अतिशय चांगली गोष्ट की सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा हे या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत, त्यांच्याकडे हे खातं आहे आणि त्यांचा रोखठोक स्वभाव हा महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्यामुळे जर एखाद्या शहरातली लोक ही दारूबंदी मागतायत, त्याच्या पलीकडे ठाणे जिल्हा सुरू होतो, अवघ्या काही अंतरावरती पलीकडच्या बाजूला अन्य शहरं आहेत, त्या ठिकाणच्या लोकांचा जर असा अशी भूमिका नसेल तर ठीक आहे, पण इथे दोन हजार दोनच्या आधीपर्यंत एकही लायसन नाही. दोन हजार दोन ला पहिलं ते रद्द झालं, पण तेव्हापासून आतापर्यंत केवळ तीन परवानग्या होत्या. तर आत्ता हे नव्यानं सुरू झालंय आणि मग केवळ कायद्यातल्या पळवाटा का दाखवल्या जातात? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझे प्रश्न या ठिकाणी आहेत. इथं उत्तरामध्ये म्हटलं गेलंय की पनवेल महापालिकेनं पहिल्यांदा दोन हजार एकोणीस साली संपूर्ण महापालिका हद्दीमध्ये या अनुजप्त्या बंद करण्याच्या संदर्भातला ठराव केला. खात्यानं सांगितलं तसं करता येत नाही. मग त्यांनी पुन्हा ठराव केला की खारघर आणि परिसरात दारूबंदी करू. पुन्हा आपण सांगता हे नियमाला धरून नाही. एक महापालिका, एक यंत्रणा स्वतःहून सांगते की त्या लोकांची इच्छा आहे आणि म्हणून हा ठराव करतोय. एकदा केला तो तुम्ही सांगता नाही अलाउड, दुसऱ्यांदा केला तो सांगता नाही अलाउड. नेमकं अलाउड काय आहे? ह्या कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत का पंचवीस टक्के मतदार किंवा महिला मतदारांच्या संख्येच्या या ठिकाणी या ठिकाणी एकूण पन्नास टक्के लोकांनी मतदान केलं आणि पंचवीस टक्के लोकांनी मागणी केली की होणार. अध्यक्ष महोदय, ही सगळी प्रक्रिया अतिशय जटिल आहे. महापालिकेनं उद्दिष्ट लोकांच्या वतीनं जाहीर केलंय, मग खातं स्वतःहून ही प्रक्रिया का इनिशिएट करत नाही, का या पद्धतीनं कलेक्टरला ते सांगू शकत नाही? आणि माझी आज विनंती आहे या प्रश्नाच्या माध्यमातून दादांना की खात्यानं याचा याला सुरुवात करावी, कलेक्टरला सांगावं की तुम्ही मागणी करा, जेव्हा मतदान होईल त्याला आम्ही तयार आहोत, ज्या अर्ज द्यायचे आहेत ते अर्ज द्यायला सुद्धा नागरिकांच्या वतीनं आम्ही तयार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की चौदा नोव्हेंबर दोन हजार सात ला जर ग्रामपंचायतीच्या पूर्ण क्षेत्रामध्ये दारूबंदी झालेली होती, जर दोन हजार सोळा साली ते क्षेत्र महापालिकेमध्ये समाविष्ट झालं तर कायद्यात कुठं तरतूद आहे की ग्रामपंचायतीची महापालिका झाली म्हणजे त्या क्षेत्राची महापा या ठिकाणी दारूबंदी रद्द झाली? ही तरतूद कुठे आहे? तर ही तरतूद जर नसेल तर ती दारूबंदी कायम ठेवली पाहिजे. ज्यांना परवानग्या दिल्या त्या रद्द केल्या पाहिजेत. लोकांचं तर स्पष्ट भूमिका आहे की काही केल्या इथं दारू विक्री चालू असता कामा नये. ज्या मी तीन रेस्टॉरंट बारचा उल्लेख केला त्यांनी तर रस्त्यावरती असं शटर उघडलं की सगळा डिस्प्ले दिसावा, म्हणजे सगळ्या कायद्यांचं उल्लंघन केलं जातं. त्यांना परमिट रूम असते, तेवढ्या क्षेत्रातच विक्री केली जाते. इथं तर शटर उघडून प्रदर्शन, या तुम्हाला दारू या ठिकाणी विकता येईल.
प्रश्न विचारा. प्रश्न.
या सगळ्यावरती जर ते या ठिकाणी दारूची खुली या ठिकाणी जाहिरात करतायत, रेस्टॉरंट बारमध्ये शटर उघडून बाहेर भिंत फोडून त्या ठिकाणी, तर त्यांच्यावरती बंदी आणणार का? आणि अशी खारघरवासियांची इच्छा आहे या ठिकाणी दारूबंदी झाली पाहिजे. तर पहिला प्रश्न होता ग्रामपंचायतीचं क्षेत्र महापालिकात समाविष्ट झालं तर ती दारूबंदीचा निर्णय व्यपगत होतो का, आणि नसल्यास ती रद्द करणार का, म्हणजे जी दुकानात ज्यांना परवानगी दिली ती रद्द करणार का? दुसरं, तातडीनं जर तसं करता येत नसेल तर या संदर्भातली प्रक्रिया सुरू करण्यासाठी कलेक्टरला शासन आदेश देणार का? खारघरवासियांची जी भूमिका आहे दारूबंदीची त्याला शासन पाठिंबा देणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य दादांनी अतिशय विस्तृतपणानं उत्तर दिलंय. मी असं आहे की मुंबईचं एक शॉप तिकडे येतं बंदी झाल्यामुळं आणि त्याचा फायदा घेतला जातो. इतका काळ तिथल्या लोकांनी ठेवली, त्या लोकांची इच्छा आहे म्हणून तर दारूबंदी मर्यादित राहिली दारूची विक्री. पहिल्यांदा दुकान उघडलं गेलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ग्रामपंचायतीचं क्षेत्र महापालिकेत झालं, दादांनी सांगितलं बदलतं, कायद्यामध्ये त्याची प्रोव्हिजन केली पाहिजे. आपण नगरपंचायतींच्या नगराध्यक्षांच्या विरोधात अविश्वास ठराव आले, नगरपंचायतीच्या कायद्यात प्रोव्हिजन नव्हती, ते सगळे व्यपग ते सगळे अविश्वास ठराव रद्द झालेले आहेत. काय कायदा करावा लागला या सभागृहाला. मग ग्रामपंचायतींचे हद्दीमध्ये अ, च रूपांतर महापालिकेत झालं तर कायद्यात असे बदल झालाय का, एवढंच फक्त मला उत्तर हवं होतं एक. आणि जर तसं नसेल तर त्याच्या पुढची मागणी मी केली, सन्मान्य दादांनी उत्तर दिलंय मला पूर्णपणानं. शासनानं सांगावं, कारण याच्यात काय आहे, महापालिकेचा एक विशिष्ट भाग आहे, तर त्यामुळे त्या भागामध्ये प्रक्रिया सुरू करण्यासाठी लोकही अर्ज द्यायला तयार आहेत. कसा अर्ज पाहिजे, कारण याच्यातच खेळवलं जातं आम्हाला. मग त्याच कायद्याचा आधार आम्ही मागतो, आम्हाला खेळवलं जातं की नाही असं नाही जमणार, तसं नाही जमणार. एक शहर मागतंय दारूबंदी, तर त्यासाठी शासन सहकार्य शासनानं सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे. शासनानं कलेक्टरला अशी प्रक्रिया सुरू करण्याच्यासाठी अर्ज मागवण्याचे या ठिकाणी जर अ, अशी इच्छा व्यक्त केली, या फॉर्मॅटमध्ये द्या अशी मागणी केली, आम्ही त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज करायला तयार आहोत. तसं शासन करणार का?